हवेच्या स्पर्शाने कळीचं फूल होतं, पावसाच्या थेंबांनी मातीला गंध लागतो, तद्वतच शब्दांना भावनांचा स्पर्श झाला की कविता जन्म घेते. श्रोते हो, डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या भावस्पर्शी आणि तात्विक कविता आपण ऐकतोय उत्सव भाव या काव्यमालिकेअंतर्गत. आज ऐकूयात या मालिकेचा भाग बारावा, उत्सव भाव. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग बारावा.
कवितेचं शीर्षक पुरे नाही का एवढे. सांग असा कसा तुझा वेडा अट्टहास पोरी, सांग असा कसा तुझा वेडा अट्टहास पोरी, कसा नक्षत्रांचा मेणा झुलयाचा तुझ्या दारी. तुझे चंद्रमोळी घर त्याला खिडकी न दार, तुझे चंद्रमोळी घर त्याला खिडकी न दार, रुख्या उजाड अंगणी कसा नाचयाचा मोर. तुझे जग वेडे कोडे त्याला किती किती बंध, तुझे जग वेडे कोडे त्याला किती किती बंध, मर्त्य देही भरशील कसा अमराचा छंद. व्रता वाचू नका कधी मिळे संयमाचा वर, व्रता वाचू नका कधी मिळे संयमाचा वर, तपा वाचू नका जीव होतो मर्यादांच्या पार. तसे काय तुझ्या पास फक्त कोळे मन आहे, तसे काय तुझ्या पास फक्त कोळे मन आहे, निर्धनाला स्वाभिमान असा सोपा नव्हे बाये. जन्म मातीचाच तुझा का ग अट्टहास तरी, जन्म मातीचाच तुझा का ग अट्टहास तरी, पुरे नाही का एवढे शब्द लागला हे उरी, पुरे नाही का एवढे शब्द लागला हे उरी.
स्वप्नाला महत्वाकांक्षेची जोड मिळाली तर तारुण्य अवकाशात झेप घेण्यासाठी अधिक उतावीळ होतं. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या पुरे नाही का एवढे या कवितेतून अशाच एका तरुण स्त्रीचे विचार वादळ आणि तिच्या भोवताली असलेले वास्तव कवयित्रीनं अधोरेखित केले आहे. खरं तर ही कविता कटाक्ष करते. मनात असलेले विचार किंवा स्वप्न आणि भोवतालचे वास्तव यातली भिन्नता कवयित्री अचूकपणे दाखवून देते.
प्रत्येक तरुण मनाला, अर्थात तरुण स्त्रीला देखील भविष्यासाठीचं एक स्वप्न असतं, सुखचित्रांचं स्वप्न, स्वतःचं सुंदरसं घर, छानसं टुमदार अंगण आणि त्यात मांडलेला नीटनेटका संसार. पण तिला लाभलेलं घर जर बंदिवास असेल, अंगण म्हणजे रणरणता उन्हाळा किंवा वाळवंट असेल आणि तिनं रंगवलेलं सुखचित्र म्हणजे केवळ भोगाव्या लागणाऱ्या यातना असतील, तर मात्र तिच्या मनात उठणारं वेदनेचं वादळ काही केल्यास शमू शकत नाही. अपेक्षाभंगाचंच हे दुःख आणि त्या दुःखात स्वतःला स्वतःच्या महत्वाकांक्षेपायी कितीतरी तरुणी ढकलून देतात. खरं तर कवयित्री स्वप्न पाहू नको असं म्हणत नाहीये, तर स्वप्न आणि वास्तवातली सीमारेषा किंवा त्यात असलेली भिन्नता आणि त्यामुळे स्त्रीच्या वाट्याला येणारं अपार दुःख आणि निराशा यांचं शाब्दिक चित्रण आपल्यापुढे उभे करते. हे चित्रण म्हणजे जळजळीत वास्तव तुमच्या आमच्या डोळ्यात अंजन घालणारं, आणि ते खरोखर इतकं विषादपूर्ण आहे की जणू कुणीही स्वप्न पाहूच नयेत, कारण ती साकार होणार नाही हेच प्रत्येक क्षणी दिसून येतं. एखाद्या स्त्रीनं संपादन केलेला संयम किंवा तिनं मिळवलेली मर्यादा हेच तिचे अलंकार आहेत असं मानून तिला नकळतपणे पुरुषप्रधान संस्कृतीत एक बंदिवास भोगावा लागतो. त्या बंदिवासाचं हे चित्रण आहे. तिच्या मनातल्या यातनेला फुटलेला हुंदकार म्हणजे ही कविता आहे. ही कविता आपल्याला केवळ शब्दांमधून स्त्रीचा सन्मान करणारे, अप्रत्यक्षपणे मात्र वास्तविक जीवनात किती भयान अवस्थेत स्त्रीला सोडून देतात हे दर्शवत जाते. आणि मग अशा स्वप्नील किंवा महत्वाकांक्षी स्त्रीला देखील वास्तवाची जाणीव झाल्याशिवाय ती स्वतःमधली ऊर्जा एकवटून नव्या सामर्थ्यानं उभं राहणार नाही याची जाणीव असलेल्या कवयित्री अरुणा ढेरे या स्त्रीला ते वास्तवतेचं दर्शन घडवतात. तिच्यासोबत दांभिक समाजाला, पुरुषप्रधान व्यवस्थेला आणि प्रत्येक मानवालाच हे दर्शन घडत जातं. ही कडवटता, कटुता आपल्याला भासत असली तरी हे वास्तव आहे, ते स्वीकारावंच लागेल. स्त्रीला सुखी संसार प्राप्त करून द्यायचा असेल तर अगोदर हा बंदिवास तोडावा लागेल. तिच्या स्वप्नांना खऱ्या अर्थानं वास्तवाचे पंख द्यावे लागतील आणि तर ती अवकाशात भरारी घेऊ शकेल, यात शंका नाही.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.